आपण आता खरंच आमच्या एकूणच भारतीय शास्त्रामध्ये केमिस्ट्री किंवा रसायनशास्त्र होतं का असा बऱ्याच प्र वेळेला प्रश्न विचारला जातो. तर आपल्याला असं म्हणता येईल की नागार्जुन हे ह्या भारतीय रसायनशास्त्राचे उद्गाते म्हणून मानले जातात. यांचा कालावधी साधारणपणे नऊशे एकतीस इसवी सन नऊशे एकतीस हा मानलेला आहे. ह्याच्यामध्ये विशेष असं की मेटलचं प्युरिफिकेशन म्हणजे आपली ही जी काही धातू असतात ह्या धातूंचं शुद्धीकरण करण्याच्या प्रक्रिया ह्या भारतामध्ये त्यावेळेला विकसित झालेल्या होत्या. आणि अल्कली, ॲसिड्स, नंतर आपण ज्याला आयर्न म्हणतो लोखंडाचं प्युरिफिकेशन, त्याच्यानंतर गोल्ड एक्स्ट्रॅ एक्स्ट्रॅक्शन म्हणजे सोनं आणि कॉपर हे कशा प्रकारे वेगळं करायचं मिश्र धातूंपासून, ह्या सगळ्या कला ह्या नागार्जुनाच्या वेळेला आपल्याला माहिती होत्या. त्यावेळेला तशा प्रकारच्या प्रयोगशाळा देखील होत्या, तशा प्रकारची इन्स्ट्रुमेंट्स देखील होती. त्यामुळे बऱ्याच वेळेला असा प्रश्न देखील विचारला जातो की हे सगळं फक्त तत्त्वज्ञानाच्या पातळीवर होतं का, सैद्धांतिक पातळीवर होतं का, का आपल्याकडे काही प्रयोगशाळा देखील होत्या आणि आपल्याकडे काही इन्स्ट्रुमेंटसुद्धा होती? तर त्याचं उत्तर म्हणजे हो, आपल्याकडे नक्कीच होती. ग्लास क्रिस्टल्स, नॅचरल कलर्स ह्याच्यामध्ये देखील आपण बऱ्यापैकी आघाडी मारलेली होती. सॉल्ट्स, मेटल्स अशा पद्धतीने या क्षेत्रामध्ये केमिस्ट्रीमध्ये आपलं काम होतं. आणि ह्या संबंधात आपण असं म्हणाल की मग आपण काही ग्रंथनिर्मिती केलेली होती का, तर नागार्जुनाची ग्रंथनिर्मिती जर आपण अशी बघितली तर त्याच्यामध्ये रसरत्नाकर नावाचा अतिशय मौल्यवान ग्रंथ नागार्जुनाने लिहून ठेवलेला आहे. उत्तरतंत्र, नंतर आरोग्य मंजिरी, कक्षपुत तंत्र, योगसार, योग शा शातक अशा प्रकारचे ग्रंथ देखील नागार्जुनांच्या नावे आहेत. आणि मला असं वाटतं की त्या काळामध्ये अशा प्रकारची ग्रंथनिर्मिती करणं म्हणजे हे प्रत्येक हा प्रत्येक ग्रंथ म्हणजे हा एक खूप मोठा थेसिस असावा त्या काळचा असं आपल्याला बघायला मिळतं. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या एकूणच पद्धतीतून आपण जी एक ऊर्ध्वपातन करण्याची, पाणी शुद्ध करण्याची पद्धत जी शोधून काढलेली होती त्यासाठी आता आपण ह्या ठिकाणी चित्रात जे बघता आहात ह्या ठिकाणी एक पात्र दिसतंय, बकपात्र आहे, एखाद्या चोच असावी एखाद्या बगळ्याची, तशा प्रकारे ती चोच असलेलं ते पात्र आहे आणि ते एका छोट्या पात्रामध्ये पक्कं केलेलं आहे, तिथे त्याला सील केलेलं आहे आणि मोठ्या पात्रामध्ये पाणी घेऊन उकळलेलं आहे, जेणेकरून उकळलेली जी जी वाफ तयार होते ती या छोट्या पात्रामध्ये येते आहे. छोट्या पात्रावरती थंड पाणी टाकून तिथे कंडेन्सेशन केलं जात आहे, त्यामुळे आलेल्या वाफेचं पुन्हा शुद्ध पाण्यामध्ये रूपांतर केलं जात आहे. तेव्हा आज आपण ज्याला डिस्टिलेशन प्रक्रिया म्हणतो, ही डिस्टिलेशन प्रक्रिया एका विशिष्ट प्रकारच्या श्लोकामध्ये त्यावेळेला नागार्जुनांनी मांडलेली आहे. त्याला जे नाव होतं ते होतं तिर्यक पत्तन यंत्र. तिर्यक पत्तन यंत्र याचाच अर्थ ऊर्ध्वपातन यंत्र. तर अशा प्रकारे अनेक म्हणजे रसायनातल्या क्रिया ह्या करून, आणि आता ही जी मी तुम्हाला स्लाईड दाखवतो ही आहे आपल्या कुतुब मिनारच्या समोर असलेला जो काही स्तंभ आहे त्या स्तंभाची आहे. आणि हा जो अतिशय प्रसिद्ध असा स्तंभ आहे कुतुब मिनारच्या समोर, हा साधारणपणे पंधराशे वर्षापूर्वीपासून उभा आहे आणि तो एका मिश्रधातूपासून तयार केलेला आहे. आणि हा मिश्रधातू ह्याला गेली पंधराशे वर्ष अजून गंज चढलेला नाही. तेव्हा अशा प्रकारच्या एकूणच मिश्रधातू तयार करण्याच्या पद्धती ह्या पूर्वी रसायनशास्त्रामध्ये आपल्याकडे उपलब्ध होत्या, हे विशेषत्वाने सांगावंसं वाटतं.